नमस्कार मित्रांनो, आज 19 मार्च. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांना अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज गारपीट तसेच काही भागांना आज वादळी पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागांमध्ये आज गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल, कोणत्या भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, विदर्भापासून मराठवाड्याचा एकदम कडेच्या पूर्व भागापासून तसेच विदर्भाच्या उत्तरी परिसरापासून कर्नाटकपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या पट्ट्याच्या प्रभावामुळे आज राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन पावसाचे वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी वादळी पाऊस तर काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत आणखीन पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्याच्या देखील काही भागामध्ये पाऊस, इतरत्र देखील वातावरणात बदल होणार आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, राज्यात उन्हाचा चटका देखील आणखी वाढण्याची शक्यता आहे. तापमानात बऱ्याच भागामध्ये वाढ होताना बघायला मिळत आहे. उन्हाच्या झळा जे आहे ते लागू लागले आहे. मागील 24 तासामध्ये सोलापूर येथे 40 अंशाच्या आसपास तापमान नोंदले गेले. काही काही ठिकाणी 40 अंशाच्या पुढे देखील 40.1, 40.2 अंशाच्या आसपास देखील तापमान जास्तीचं नोंदलं गेलं. अकोला आणि आसपासच्या परिसरामध्ये 38, 39च्या आसपास तापमान बघायला मिळालं. राज्यात बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका वाढलेला आहे. ज्या भागांमध्ये पावसाची शक्यता नाही त्या भागांमध्ये उन्हाची जी ताप आहे ती अजून वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज दुपारी आणि दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. तर सर्वात आधी एकदम कडेचा नागपूर विभागाचा पूर्व परिसर या पट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. हेच वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आणखीन पश्चिमेकडे सरकणार आहे, मराठवाड्याच्या दिशेने सरकणार आहे. अमरावती विभागामध्ये देखील पाऊस आज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. गारपिटीची शक्यता तशी मित्रांनो एकदम कडेच्या पूर्वी परिसरामध्ये आहे, नागपूर तसेच उत्तरी भागामध्ये आहे. नागपूरचा उत्तरी परिसर, भंडारा, गोंदिया तसेच नागपूर विभागाचा एकदम कडेचा पूर्व परिसर आपण स्क्रीनवर बघू शकता. या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलकी गारपीट तर एखाद्या ठिकाणी जोरदार गारपीट देखील बघायला मिळू शकते. एकदम पूर्व विदर्भाचा एकदम कडेचा जो काही भाग आहे या परिसरामध्ये शक्यता राहील. तसेच विदर्भाच्या पूर्वेकडील जे काही राज्य आहे आंध्र प्रदेश वगैरे या परिसरामध्ये काही ठिकाणी खूप जबरदस्त गारपीट तसेच जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हेच वातावरण जे आहे ते आणखीन काहीसं पूर्वेकडे सरकेल. नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये अलर्ट असणार आहे. नागपूर तसेच भंडारा, उमरेड, घोटी, गोंदिया या परिसरामध्ये ठिकठिकाणी खूप जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसात काही काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट देखील काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये मित्रांनो संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावतीच्या एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर असणार आहे, नागपूर लगतचा भाग असणार आहे, या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त ठिकाणी राहील. बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हेच वातावरण आणखीन थोडंफार पश्चिमेकडे आपल्याला सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये आज काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मुख्यत्वे करून एकदम कडेचा पूर्व परिसर, त्यामध्ये अरवी, वर्ध्याचा आसपासचा भाग, वर्ध्याचा एकदम नागपूर लगतचा भाग या भागामध्ये जोर जास्त राहील. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये खूप जोरदार पाऊस काही काही ठिकाणी होऊ शकतो. अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती, अचलपूर, अकोट या परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील एकदम कडेचा जो काही परिसर आहे त्यामध्ये नांदेडचा एकदम कडेचा पूर्व परिसर, हिंगोलीचा एकदम कडेचा पूर्व परिसर या परिसरामध्ये मित्रांनो तशी पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. परंतु दुपारपर्यंत थोडंफार वातावरणात बदल झाला किंवा हा जो कमी दाब आहे हा आणखीन पश्चिमेकडे सरकला तर मराठवाड्यातील एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, हिंगोलीचा पूर्व परिसर, नांदेडचा पूर्व परिसर या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तशी मित्रांनो आपण दुपारची अपडेट देखील देऊ. यामध्ये काही बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपल्याला अपडेट मिळेलच. या व्यतिरिक्त मित्रांनो इतरत्र नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये मोकळं कोरडं फ्रेश वातावरण राहील. कोकण विभागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. नाशिक विभागामध्ये देखील पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.